नमस्कार मंडळी. 4 जुलै स्वामी विवेकानंदजी यांचा स्मृतिदिन. आपल्या अलौकिक प्रतिभेने संपूर्ण जगाला मोहित केले असे स्वामीजी. आणि आज आपण आलेलो आहोत स्वामीजींच्या जीवनाचा गाढा अभ्यास असणारे असे सेवानिवृत्त प्राचार्य श्रीमान मधुकर एरंडे सर यांच्याकडे. नमस्कार सर.
नमस्कार.
एरंडे सर हे उत्कृष्ट लेखक, उत्कृष्ट कवी, एक प्रवचनकार आणि उत्कृष्ट व्याख्याते आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण 2000हून अधिक व्याख्याने राज्यात व परराज्यात दिलेले आहेत. स्वामीजींच्या जीवनावर व्याख्याने करण्याची ही प्रेरणा आपणाला कशी मिळाली?
मी 1968 साली फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये शिकत असताना स्वामी विवेकानंद जयंतीच्या दिवशी प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं आणि त्या व्याख्यानासाठी मी उपस्थित होतो. प्राचार्य शिवाजीराव भोसलेंनी स्वामी विवेकानंद यांच्यावर बोलायला सुरुवात केली. अस्खलित ओघवती भाषा, अलंकार प्रचूर, न अडखळता अतिशय सुंदर व्याख्यान दिलं आणि त्यांचा प्रभाव माझ्या मनावर पडला. मी ऐकत असताना मंत्रमुग्ध झालो. मनाचे कान आणि कानाची ओंजळ करून त्यांचं ते व्याख्यान ऐकत होतो. ऐकता ऐकता भावसमाधी मला कधी लागली हे समजलंच नाही. इतकं सुंदर त्यांचं व्याख्यान झालं आणि तेव्हापासून स्वामी विवेकानंदांवर सुद्धा आपल्याला व्याख्यानं देता येतील असा मानस मी केला आणि तेव्हापासून स्वामी विवेकानंदांवर व्याख्यानं द्यायला सुरुवात केली. बोलत गेलो, बोलत गेलो, बोलत गेलो आणि 2001च्या वर माझी स्वामी विवेकानंदांवर व्याख्यानं झाली आणि तेच माझे आदर्श आहेत.
खूपच छान. तर स्वामीजींचे जन्म आणि बालपणाविषयी आमच्या दर्शकांना आपण माहिती द्यावी.
स्वामी विवेकानंदांचा जन्म आणि बालपण हे सांगण्यापूर्वी थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. गोविंदाग्रजांनी आपल्या काव्यामध्ये म्हटलेलं आहे, राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुळ फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, भाविक भक्ताच्या आणि संतांच्या देशा, कर्त्या मर्दांच्या आणि शाहिरांच्या देशा.
वा.
पवित्र तो देश पावन ते कुळ, तेथे हरीचे दास जन्म घेती. पवित्र आणि पावन भूमीमध्येच हरीचे दास जन्म घेतात. आपला भारत देश हा नररत्नांची खाण आहे आणि त्यातल्या त्यात पश्चिम बंगाल तर सुजलाम सुफलाम आहे आणि त्या ठिकाणी अनेक अलौकिक व्यक्तिमत्व जन्माला आलेले आहे. सुरेंद्रनाथ बॅनर्जी पश्चिम बंगालचे, उमेशचंद्र बॅनर्जी पश्चिम बंगालचे, शरदचंद्र चट्टोपाध्याय पश्चिम बंगालचे, रवींद्रनाथ टागोर पश्चिम बंगालचे, रामकृष्ण परमहंस पश्चिम बंगालचे आणि स्वामी विवेकानंद सुद्धा पश्चिम बंगालचे. पश्चिम बंगाल प्रांतामध्ये कलकत्ता ह्या शहरी स्वामी विवेकानंदांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी मकर संक्रांत ह्या पवित्र दिवशी भुवनेश्वर देवीच्या उदरी झाला. वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त. विश्वनाथ दत्त हे कलकत्ता हायकोर्टामध्ये नामांकित वकील होते. भुवनेश्वर देवी ह्या परमार्थ परायण होत्या, धार्मिक होत्या. काशी विश्वेश्वराच्या आशीर्वादाने हा मुलगा आपल्याला झालेला आहे म्हणून घरामध्ये आनंदी आनंद झाला. आणि नामकरण विधीच्या दिवशी यांचं नाव काय ठेवायचं म्हणून काशी विश्वेश्वराच्या आशीर्वादामुळे झाल्यामुळं वीरेश्वर असं नाव भुवनेश्वर देवींनी सुचवलं. त्यानंतर काहींनी त्यांना नरेंद्र हे नाव सुचवलं आणि मित्रमंडळी त्यांना बिले असं म्हणायची. पुढे त्यांना स्वामी विवेकानंद हे 30व्या वर्षी नाव मिळालं. तर स्वामी विवेकानंद हे बालपणी अतिशय खोडकर होते, अतिशय मिश्किल आणि विनोदी स्वभावाचे होते. बालपणचे त्यांचे प्रसंग सांगत असताना एक प्रसंग बालपणचा आठवणीत राहण्यासारखा आहे की त्यांच्या घरी पाहुणे आले होते आणि पाहुणे आल्यानंतर त्यांनी नरेंद्रला एक प्रश्न विचारला की अरे नरेंद्र, मोठेपणी तू कोण होणार? त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता त्यांच्या घरामध्ये नोकर त्यांना घोडागाडीमधून फिरून आणायचा कलकत्ता शहर, त्यामुळे त्यांना वाटलं मोठेपणी सुद्धा आपण घोडागाडी चालवणारा टांगेवालं व्हावं. आणि विश्वनाथ दत्तांना खूप वाईट वाटलं की आपला मुलगा घोडागाडी चालवणारा कोचमन होणार असं म्हणतोय. मग ते पाहुणे गेल्यानंतर दिवाणखान्यामध्ये नेलं आणि दिवाणखान्यामध्ये नेल्यानंतर एक पोर्ट्रेट किंवा चित्र दाखवलं आणि त्याच्यामध्ये अर्जुनाच्या रथाचं सारथ्य भगवान श्रीकृष्ण करीत आहे असं चित्रामध्ये दाखवलेलं होतं. आणि मग विश्वनाथ दत्त नरेंद्राला म्हणाले, तुला मोठेपणी जर कोण व्हायचं असेल तर सारथी हो, पण श्रीकृष्णासारखा रथाचा सारथी होऊ नको, समाजाचा सारथी हो. आणि इथेच त्याच्या समाजसेवेचं बीज रुजलं गेलं. हरवले आभाळ ज्यांचे हो तयाचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना हो तयाचा सारथी.
वा. स्वामीजींचे गुरु रामकृष्ण परमहंस हे होते.
स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस. रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद यांची भेट कशी झाली हे मी थोडक्यात सांगतो. 1881 साली स्वामी विवेकानंद जनरल असेंब्ली महाविद्यालयामध्ये दुसऱ्या वर्षाला शिकत असताना त्यांचा मित्र सुरेंद्रनाथ मित्रच त्याचं नाव होतं, त्याच्या घरी रामकृष्ण परमहंस येणार होते. सुरेंद्रनाथ मित्रने स्वामी विवेकानंदांना सुद्धा त्यांच्या घरी नेलं आणि घरी नेल्यानंतर स्वामी विवेकानंद रामकृष्ण परमहंसांच्या पाया पडले आणि रामकृष्ण परमहंसांनी स्वामी विवेकानंदांना विचारलं की तुला गाणं गाता येतं का? स्वामी विवेकानंद म्हटले हो. मग एक गाणं म्हणून दाखव. स्वामी विवेकानंद यांनी सुंदर आणि गोड आवाजामध्ये एक गाणं म्हटलं. रामकृष्ण परमहंसांना ते खूप आवडलं.
की तुझ्यासारखा शिष्य जर मला मिळाला तर तुझ्या बुद्धिमत्तेचा निश्चितच विकास होईल. आणि त्याच वेळेस स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण परमहंसांना गुरु केलं आणि
स्वामीजींची एकाग्रता खूप जबरदस्त अशी एकाग्रता होती. तर तो कन्याकुमारीचा जो प्रसंग आहे तो आपण आमच्या दर्शकांना या ठिकाणी सांगावा.
स्वामी विवेकानंद तामिळनाडू राज्यामध्ये कन्याकुमारी या ठिकाणी 24 डिसेंबर 1892 या रोजी गेले. त्या ठिकाणचा सागर किनारा पाहिला. अतिशय सुंदर सागर किनारा आहे. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर हे तिन्ही सागर एकत्र आलेले आहेत. आणि किनाऱ्यापासून 1 किलोमीटर अंतरावर काळा कभिन्न खडक त्यांना दिसला आणि स्वामी विवेकानंद पोहत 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 त्या खडकापर्यंत गेले आणि त्या खडकावर आसनस्थ झाले. समोर पाहिलं, बलशाली भारताचं सुंदर स्वप्न सागराच्या रूपाने त्यांच्या समोर उभं होतं. स्वामी विवेकानंदांना वाटलं, ह्या नयन मनोहर दृश्याकडं पाहत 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 आपलं आयुष्य संपवून जावं, इतका नयन मनोहर सुंदर देखावा तो होता. आणि त्यांना काय वाटलं कुणास ठाऊक. आणि सकाळी 24 डिसेंबर 1892 या दिवशी ते ध्यानमग्न झाले, ध्यानस्थ बसले, ध्यानस्थ बसले. 24 तारीख उलटली, 25, 26, 3 दिवस आणि 3 रात्र, जवळजवळ 72 तास त्या खडकावर ध्यानमग्न अवस्थेत बसलेले होते. आणि ज्याप्रमाणे गौतम बुद्धाला बोधी वृक्षाच्या खाली ज्ञान प्राप्ती झाली, त्याप्रमाणे स्वामी विवेकानंदांना त्या काळ्या कभिन्न खडकावर ज्ञान प्राप्ती झाली आणि तेव्हापासून त्यांना कुशाग्र बुद्धिमत्ता प्राप्त झाली. आणि त्याच ठिकाणी स्वामी विवेकानंदांचं भव्य स्मारक आहे, भव्य पुतळा आहे.
आणि तो शिकागोचा प्रसंग?
स्वामी विवेकानंद 11 सप्टेंबर 1893 या दिवशी अमेरिकेतील शिकागो या ठिकाणी सर्व धर्म परिषद भरलेली होती आणि त्या सर्व धर्म परिषदेमध्ये देशोदेशीचे ज्ञानेश्वर आले होते आणि आपल्या भारत देशाचा स्वामी विवेकानंद रूपी ज्ञानेश्वर त्या सर्व धर्म परिषदेमध्ये कोलंबस हॉलमध्ये बसलेला होता.
भगवा फेटा, भगवा वस्त्र आणि पायामध्ये खडावा, योद्धा संन्याशी वाटत होता. आणि स्वामी विवेकानंदांचा नंबर 17वा होता. प्रत्येक देशाचा प्रतिनिधी येत होता, आपल्या देशाचं महत्त्व सांगत होता आणि सभ्य स्त्री पुरुषो असं म्हणून जात होता. असा प्रत्येक देशाचा प्रतिनिधी सभ्य स्त्री, अमेरिकेतील सभ्य स्त्री पुरुषो असं म्हणत होता आणि आपल्या देशाचं महत्त्व सांगत होता. स्वामी विवेकानंदांचा 17वा नंबर होता. स्वामी विवेकानंदांचं नाव पुकारलं, धीमी पावलं टाकीत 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 स्वामी विवेकानंद व्यासपीठावर आले. आणि व्यासपीठावर आल्यानंतर त्यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो, टाळ्यांचा कडकडाट झाला आणि स्वामी विवेकानंदांना अभिवादन करण्यासाठी सारे श्रोते उठून उभे राहिले. आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये स्वामी विवेकानंद ईश्वराचे प्रेषित झाले. फुलांचा सुगंध जसा सुटावा तशा पद्धतीने सगळे उल्लसित झाले, उत्साही झाले. आणि स्वामी विवेकानंदांनी आपल्या हिंदू धर्माची भगवी पताका त्या ठिकाणी फडकावली आणि ज्ञानेश्वरांचं पसायदान पुन्हा एकदा अमेरिकन लोकांना इंग्लिशमधून ऐकवलं. आणि व्यासपीठावर त्यांनी पाहिलं की आपली भगवद्गीता सर्व धर्मग्रंथांच्या खाली होती. त्यांना वाईट वाटलं आणि त्या अमेरिकन लोकांना म्हटलं की आमची भगवद्गीता सर्व धर्मग्रंथांच्या खाली ठेवलेली आहे, तर आमची भगवद्गीता सर्व धर्मग्रंथांचा पाया आहे म्हणून ती खाली ठेवलेली आहे. जर भगवद्गीता काढून घेतली तर सर्व धर्मग्रंथ कोलमडले जातील. परंतु तिथल्या एका व्यवस्थापकाने ती भगवद्गीता वरती ठेवली आणि वरती ठेवल्यानंतर स्वामी विवेकानंद म्हणाले की आमची भगवद्गीता सर्व धर्मग्रंथांचा कळस आहे. आणि पुन्हा टाळ्यांचा कडकडाट झाला.
कळस आहे. वा.
आणि ते ज्या वेळेला आपल्या खोलीकडे जायला निघाले त्यावेळेस एक अमेरिकन सुंदर विदुषी स्वामी विवेकानंद जवळ आली आणि विवेकानंदांना म्हणाली, मला एक खाजगी प्रश्न तुम्हाला विचारायचा, विचारू का? म्हटले विचारा. आणि पहिलाच प्रश्न त्यांनी त्या सुंदर युवतीने विचारला की स्वामीजी, I love you, की मी तुमच्यावर प्रेम करते. म्हणले कशासाठी प्रेम करता?
की मला तुमच्याबरोबर लग्न करायचे. कशासाठी लग्न करायचे? मला तुमच्यासारखा तेजपुंज चेहऱ्याचा सुंदर मुलगा हवा आहे. स्वामीजी म्हणाले, माझ्यासारखा तेजपुंज चेहऱ्याचा सुंदर मुलगा हवाय ना, तर माते, माता म्हणून मी तुझा स्वीकार करतो आणि मलाच तुमचा मुलगा समजा म्हणून त्या स्त्रीला म्हटले.
वा वा.
आणि त्या स्त्रीच्या मनातील जी वैषयिक भावना होती ती नष्ट झाली. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे.
स्वामीजी अत्यंत अल्पवयात, म्हणजे वयाच्या 39व्या वर्षीच हे जग सोडून गेले.
आज 4 जुलै स्वामी विवेकानंदांचा स्मृतिदिन, पुण्यतिथी. त्यानिमित्ताने मी त्यांना भावपूर्ण विनम्र आदरांजली वाहतो आणि त्यांच्या जीवनातील त्यांचं जे दुःखद निधन झालं त्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. स्वामी विवेकानंदांचं निधन 4 जुलै 1902 या दिवशी झालं. शेवटच्या उत्तरार्धामध्ये, शेवटच्या काळामध्ये ते कलकत्त्यातील दक्षिणेश्वरी बेलूर मठात रामकृष्ण परमहंसांच्या राहत होते. अनेक शिष्यगण होते. त्यामध्ये अमेरिकन विदुषी भगिनी निवेदिता सुद्धा होत्या. त्या शिष्यांना संस्कृतचा पाठ, ध्यान, योग, प्राणायाम याविषयी ते दररोज माहिती द्यायचे. एक दिवस त्यांनी कॅलेंडरवर तांबडी रेघ मारली, 4 जुलै. कोणत्याही शिष्याला कळेना की स्वामीजींनी 4 जुलै या तारखेवर तांबडी रेष का मारलेली आहे. आणि 4 जुलै 1902 हा दिवस उजाडला. स्वामीजी उठले, स्नान संध्या केली, कालिका मातेच्या मंदिरामध्ये आसनस्थ झाले आणि जवळजवळ 3 तास ध्यानस्थ होते. मंदिराच्या बाहेर आले. 12 ते 3 वाजेपर्यंत त्यांनी शिष्यांना संस्कृतचा पाठ घेतला, योगाविषयी माहिती दिली आणि 4 वाजता आपल्या एका शिष्याबरोबर फिरण्यासाठी गेले. फिरून आले. पुन्हा एकदा त्यांनी शिष्यांना एकत्र करून संस्कृतचा तास घेतला. नंतर ते आपल्या शयनगृहाच्या दिशेने गेले. झोपण्याच्या खोलीमध्ये शिष्यांना सांगितलं की 8:45 वाजता भोजनाची घंटा होईल, त्यावेळेस मला उठवायला या. खोलीच्या खिडक्या उघडल्या, दरवाजाला आतून कडी लावली नाही. स्वामी विवेकानंदांचं अंथरूण साधच होतं, त्याच्यावर ते पहुडले, शांत झोपी गेले. शांत झोपी गेले. त्यांनी भाव समाधी लावली. 8:45 झाले, घंटा झाली. एक शिष्य आला, दरवाजावर ठक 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 असं केलं, प्रतिसाद नाही, आतून आवाज नाही. दुसऱ्यांदा ठक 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 असं केलं, पुन्हा प्रतिसाद नाही. तिसऱ्यांदा स्वामीजी उठा, भोजनाची वेळ झालेली आहे. पुन्हा टकटक केली, पण दरवाजा उघडला नाही. दरवाजा ढकलला, सताड उघडा होता. खोलीच्या खिडक्या उघड्या होत्या. स्वामीजीच्या जवळ गेला, स्वामीजी उठा, स्वामीजी उठा. स्वामीजींनी भाव समाधी लावलेली होती. नाडीचे ठोके बंद झाली होती, छातीची धडधड बंद झाली होती. त्यांनी छातीला हात लावला, नाडीचे ठोके पाहिले, नाडीचे ठोके लागेना. छातीचे धडधड आवाज थांबला होता. संपूर्ण शरीर थंड झालं होतं. तो रडायला लागला. सगळे शिष्य गोळा झाले आणि शिष्य गोळा झाल्यानंतर सगळे रडायला लागले. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू वाहत होते. ते अश्रू गालावरून घळघळ घळघळ ओघळत होते. एक शिष्य गेला, डॉक्टरांना घेऊन आला आणि डॉक्टरांना घेऊन आल्यानंतर डॉक्टरांनी नाडी पाहिली. छातीची धडधड बंद झालेली आहे, नाडीची बंद झालेली आहे. जड अंतःकरणाने डॉक्टरांनी त्या शिष्यांना सांगितलं, शिष्य हो, तुमचे स्वामीजी अशा प्रवासाला निघून गेलेले आहेत की ते पुन्हा कधीच माघारी येणार नाही.
त्यावेळेस भगिनी निवेदिता कुठेतरी प्रवचनाला गेल्या होत्या. भगिनी निवेदिताला बोलावून आणलं. स्वामीजीचं कलेवर त्या ठिकाणी पडलेलं होतं. सगळे शिष्य गोळा झाले होते. सगळे धाय मोकलून रडत होते. त्यावेळेस त्यांची आई भुवनेश्वर देवी जिवंत होत्या. दुसऱ्या दिवशी अंत्ययात्रा निघाली. आबाल वृद्ध कलकत्त्यामधील सारे त्या अंतविधीमध्ये, अंत्ययात्रेमध्ये गोळा झाले होते. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. डोळ्यातील अश्रू घळघळा गालावरून ओघळत होते. आणि त्याच वेळेस भगिनी निवेदिता आणि सगळे श्रोते, सगळे शिष्य त्या ठिकाणी त्या अंत्ययात्रेत सामील झाले होते. आणि स्वामी विवेकानंदांचा, विश्वनाथ दत्तांचा वाडा आला आणि विश्वनाथ दत्तांचं निवास, विश्वनाथ दत्तांचा वाडा त्या ठिकाणी आल्यानंतर अंत्ययात्रा त्या ठिकाणी सांगितली, थांबली. भुवनेश्वर देवीला सांगायचं कोणी? जड पावलांनी भगिनी निवेदिता त्या वाड्याच्या दरवाजाजवळ गेली. दरवाजा उघडाच होता. आतमध्ये गेली. भुवनेश्वर देवी देवघरात देवाची पूजा करीत होते. भगिनी निवेदिता भुवनेश्वर देवीजवळ गेल्या. भुवनेश्वर देवीजवळ गेल्यानंतर मोठ्या जड अंतःकरणाने सांगितलं, तुमचा नरेंद्र आणि साऱ्या विश्वाचा स्वामी विवेकानंद हे जग सोडून गेलेला आहे. खळखन त्या माऊलीच्या डोळ्यातून घळघळा घळघळा अश्रू गालावरून वाहायला लागले. त्या माऊलीने तिथेच हात जोडले आणि त्याच अवस्थेत भगिनी निवेदितांनी त्यांच्या दंडाला धरून हळूहळू हळूहळू त्या दिंडी दरवाजापर्यंत आले. आणि दिंडी दरवाजापर्यंत आल्यानंतर भुवनेश्वर देवीने आपल्या लाडक्या नरेंद्रच्या कलेवराकडे पाहिलं आणि त्या ठिकाणाहून हात जोडून भुवनेश्वर देवी नरेंद्रला म्हणायला लागल्या की पोरा पोरा, तू गेलास, मला नव्हतं वाटलं की तू माझ्या आधी निघून जाशील. मी मोठी होते त्यावेळेस तू माझ्या पाया पडत होतास. ज्या वेळेला परदेशातून आला त्यावेळेस पहिला तू माझ्याकडे आलास आणि माझ्या पाया पडलास. त्यावेळेस तू असं म्हणाला नाहीस पोरा की मी फॉरेन रिटर्न झालेलं आहे, आई तुझ्या पाया कसा पडू. पण त्यावेळेस सुद्धा तू मला साष्टांग दंडवत घातलं. पण पोरा नरेंद्रा, आज तू मोठा झालेला आहे.
आज मला तुझ्या पाया पडायची वेळ येत आहे, नाहीतरी तू माझा होतास ते की काशी विश्वेश्वराच्या शुभाशीर्वादाने तो होता की देवाला तू आवडलास. देवाला शेलक फूल आवडतं, जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. त्याप्रमाणे देवाने ते शेलक फूल तोडून नेलं. पोरा तू गेलास, जा माझ्या पोरा. परंतु त्या स्वर्गातील परमेश्वराला जाऊन सांग की माझ्या वृद्ध आईसाठी एक जागा राखून ठेव. नभांगणामध्ये अनेक चांदण्या चमकत असतात, पण उठून दिसतो शुक्राचा तारा. तू सुद्धा नरेंद्रा, जोपर्यंत ह्या विश्वामध्ये सूर्य, तारे, चंद्र आहेत तोपर्यंत या विश्वातील, या जगातील लोक स्वामी विवेकानंदांचं नाव घेतच राहतील, घेतच राहतील, घेतच राहतील.
तर हे होते सन्माननीय एरंडे सर, सेवानिवृत्त प्राचार्य, कनिष्ठ महाविद्यालय आळे. आपण स्वामीजींचा जीवनपट खूप चांगल्या पद्धतीने आम्हा सर्वांसमोर उलगडून दाखवला. आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.